आजचे उत्सवमूर्ती आदरणीय बाबा आणि या ठिकाणी जमलेले सर्व सन्माननीय बंधू भगिनी, आज आपल्या सर्वांसाठीच अतिशय आनंदाचा हा दिवस आहे. काल रात्री 11:30-12च्या सुमारास आम्हाला ही बातमी समजली की डॉक्टर मनोहर डोळे यांना भारत सरकारचा पद्मश्री हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्याच्यानंतर आम्ही सर्वांना ही बातमी कळवली. आता आज पेपरला बऱ्यापैकी सगळं आलेलं आहे, सगळी माहिती पण आलेली आहे. गेली 40 वर्षाचा हा सगळा कालखंड, या 40 वर्षामध्ये डॉक्टर मनोहर डोळे मेडिकल फाउंडेशन आणि मोहन ठुसे नेत्र रुग्णालय आणि संशोधन संस्था, त्याच्याबरोबरीने अथर्व नेत्रालय, हायटेक लेझर सेंटर, या सगळ्या हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण गेले 40 वर्ष हे काम करतो. ग्रामीण भागातली वेगवेगळी नेत्र शिबिर असतील, त्या शिबिरांमध्ये डोळ्याची तपासणी करून त्या ठिकाणी चष्मे देण्याचं काम असेल किंवा त्या ठिकाणी जे अंध आहेत, मोतीबिंदूमुळे ज्यांना अंधत्व आलेलं आहे, अशा रुग्णांना नारायणगावच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन यायचं, त्यांच्या सगळ्या ऑपरेशन पूर्वीच्या तपासण्या करायच्या आणि त्यांना ऑपरेशनसाठी तयार करायचं, त्यांचं ऑपरेशन मोतीबिंदूचं करायचं, तेही नवीन पद्धतीची लेन्स टाकून करायचं, जेणेकरून ऑपरेशन नंतर कुठल्याही रुग्णाला नंबरचा चष्मा 90% रुग्णांना लागत नाही. अशा प्रकारचं ऑपरेशन करून त्यांना पुन्हा त्यांच्या गावी नेऊन सोडायचं. ही सेवा अखंडपणे गेली 40 वर्ष चालू. साधारण महिन्याला 70 ते 80 मोफत नेत्र शिबिर आपण घेतो. आता आपला जो ज्या क्षेत्रामध्ये आपण शिबिर घेतोय ते आपण 5 जिल्ह्यांमध्ये आपण काम करतोय. पुणे, नगर, नाशिक, ठाणे आणि सातारा या 5 जिल्ह्यांमध्ये आपलं काम आहे. त्याच्याबरोबर पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड या ठिकाणी आपली शिबिरं असतात. या शिबिरांच्या माध्यमातून मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र ही संकल्पना घेऊन आपण गेले 40 वर्ष हे काम करतोय. आणि मला सांगायला आनंद वाटतोय की गेल्या 40 वर्षामध्ये आतापर्यंत आपण 32,000 मोफत नेत्र शिबिर आपण घेतलेली आहेत आणि त्या माध्यमातून 1,75,000 मोतीबिंदू शस्त्रक्रिया आपण केली आहे. मला असं वाटतं हे महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातलं आणि ग्रामपंचायत असलेल्या गावामध्ये अशा प्रकारचं उदाहरण दुसरं नाही.
आपण नुसतंच हे काम करत नाहीये, त्याच्याबरोबरीने आपल्या ग्रामीण भागातल्या रुग्णाला चांगली सेवा मिळायला पाहिजे. नवीन तंत्रज्ञान असलेले ऑपरेशन, नवीन तंत्रज्ञान असलेली सेवा, उपचार त्यांना मिळाले पाहिजे, हे आपलं पहिल्यापासून धोरण आहे. म्हणून आजही आम्ही या ठिकाणी जेव्हा मोतीबिंदूचे अत्याधुनिक शस्त्रक्रिया आपण करतो, की 2000 साली जेव्हा आपण या हॉस्पिटलचं उद्घाटन केंद्रीय आरोग्यमंत्री शत्रुघ्न सिन्हा यांच्या हस्ते आपण या ठिकाणी त्याचं उद्घाटन केलं होतं या बिल्डिंगचं, आणि त्यावेळेला आपण लेझर मशीन आपण इथे इंट्रोड्यूस केलं होतं ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदाच. आणि 2000 साली आपण लेझरचे ऑपरेशन या ठिकाणी सुरू केले होते. गेली 23 वर्ष 24 वर्ष आपण ही लेझरचे ऑपरेशन करतोय आणि त्या माध्यमातून अतिशय अत्याधुनिक असे ऑपरेशन, अत्याधुनिक अशी सेवा देण्याचा आपण रुग्णांना प्रयत्न करतोय. 3च वर्षापूर्वी आपण चष्मा घालवण्याचं नवीन तंत्रज्ञान असलेलं लॅसिक सर्जरी ही सर्जरी सुरू केली आहे, ज्या माध्यमातून आपल्याला 18 ते 40 या वयोगटातले जे तरुण आहेत या तरुणांचा चष्मा घालवण्याची सर्जरी आपण या ठिकाणी अत्यल्प दरात करतोय. हे सगळं बाबांच्या प्रयत्नांनी बाबांनी स्वतः उभं केलंय. त्यांच्याबरोबर सुरुवातीच्या काळामध्ये कैलासवासी शशिकाका भुसे, अवचट गुरुजी, डॉक्टर विद्वांस आणि नारायणगावचे अनेक दानशूर व्यक्ती होत्या. त्या दानशूर व्यक्तींमुळेच हे काम आतापर्यंत इथपर्यंत चालत आले असं मला वाटतंय. त्यामुळे नारायणगावकर असतील किंवा जुन्नर तालुक्यातले नागरिक असतील, त्यांचा खूप मोठा सहभाग या सगळ्या कामामध्ये आहे. आज या ठिकाणी आपण सर्वजण मुद्दाम इथे आलात आणि बाबांवर प्रेम व्यक्त करत बाबांचा यथोचित असा सत्कार केला. मी आमच्या डोळे आणि भुसे परिवाराच्या वतीनं आणि आमच्या हॉस्पिटलच्या सर्व स्टाफच्या वतीनं आपल्याला मनापासूनचे धन्यवाद देतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.